नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी काल अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर दिले. यावेळी अर्थमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे युपीए सरकारच्या काळातील अर्थसंकल्पीय भाषणे वाचून दाखवली. यावेळी त्यांनी फक्त आंध्र प्रदेश आणि बिहारच्या नावाचा उल्लेख केला. अर्थमंत्र्यांनी कितीही खुलासे करून आरोपाचे खंडन केले तरीही आंध्र प्रदेश आणि बिहार वगळता इतर राज्यांच्या बाबतीत दुजाभाव स्पष्ट दिसतो. युपीएच्या काळात 26 राज्यांचा नामोल्लेख नसायचा असं त्या म्हणतात, परंतु अर्थमंत्री हे विसरल्या की त्यांना समर्थन देणाऱ्या दोन राज्यांबाबतच नामोल्लेख करण्याची गरज त्यांना का भासली. जम्मू काश्मीरला 17,000 कोटी रुपयांची मदत दिली वगैरे सारखे उल्लेख निर्मलाबाईंनी आपल्या उत्तरात केले. त्यांच्या उत्तराच्या भाषणात आपला देश हा जगातील सकल देशांतर्गत उत्पादन वाढीसाठी 8% जास्त वेगाने वाढत आहे अशी माहिती त्यांनी दिली. पण अर्थसंकल्पावर चर्चा करताना विरोधी पक्षांनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला होता. त्या बाबतीत समाधानकारक उत्तर अर्थमंत्री निर्मलाबाई देऊ शकल्या नाही. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या अनेक मागण्यांचा साधा उल्लेखही त्यांनी केला नाही. उलट यंदाचा अर्थसंकल्प कसा अत्यंत उत्तम आहे हेच सांगण्यासाठी त्यांनी आपल्या उत्तराच्या वेळेचा उपयोग केला. सर्वात महत्वाची बाब म्हणजे आपल्या सरकारला ज्यांचा टेकू मिळालाय त्या दोन राज्यांना भरघोस मदत केली आहे त्यांना कबूल करायचेच नव्हते. एकूणच अर्थमंत्र्यांच्या भाषणात जुन्या इतिहासाचे चर्चित चर्वण होते हे स्पष्ट दिसले. अर्थमंत्री भारत पुढील काळात किती प्रगती करणार आहे याचा पाढा वारंवार वाचत होत्या. आपला अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प आहे. 2047 पर्यंत भारताला विकसित करण्याच्या आराखड्याचा उत्तम नमुना आहे असे सीतारमणबाईंनी आपल्या घणाघाती भाषणात सांगितले आणि विरोधी पक्षांनी जे जे आक्षेप घेतले आहेत ते सर्व त्यांनी उडवून लावले. निर्मलाबाईंनी ज्या ज्या राज्याचे नाव घेतले नाही त्यांना काय काय दिले आहे याची जंत्री वाचली. जे होते ते स्पष्टच होते, पण तरीही काही राज्यांना विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्याला या अर्थसंकल्पात भरीव असे काहीच मिळाले नाही हे अगदी स्पष्ट दिसतंय. देशातील कर संकलनात 35% पेक्षा जास्त वाटा असलेल्या महाराष्ट्राला किती देण्यात आले हे पाहिले तर आपली निराशाच होते. देशाच्या अर्थमंत्र्यांनीच अन्याय केलेला नाही अशी ग्वाही दिल्यावर तो त्यांच्यातर्फे न्याय असला तरी विरोधकांना अन्याय वाटणे स्वाभाविक आहे. एकूणच इतक्या दिवसाच्या खडाजंगीनंतर अर्थमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे आक्रमक भाषेत दिलेले उत्तर त्यांच्या प्रशासकांना निश्चितच भावले असेल, पण त्यामुळे सर्वांचे समाधान होईल असे चित्र नाही. एकूणच अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात उत्तराचा सोपस्कार पार पडला असंच म्हणावं लागेल. अशाच राजकीय घडामोडी अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.